श्री स्वामी समर्थ जय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. अनिल रंगनाथ डोळस, राहणार राहता, यांची मुलगी आजाराने खूप ग्रस्त झालेली होती. डॉक्टरांचा पर्याय संपला होता. बेशुद्ध पडली, डोकं जड पडत होती. डाव्या बाजूला पूर्ण मुंग्या येत होत्या. हाताला पायाला तिला चालायला येत नव्हते, बोलायला पण येत नव्हते. अक्षरशः तळी सरांकडे आणले तेव्हा उचलून आणलं आणि सरांना दाखवलं तेव्हा ती घाबरली होती. सरांनी सांगितलं की घाबरू नका, महाराज पाठीशी आहे, अशक्य शक्य करतील स्वामी. अक्षरशः जिथे विज्ञान संपतं तिथे आध्यात्मिक सुरू होतं. एका दिवसातून महाराजांनी बाहेर काढले आजारातून आणि हाच अनुभव तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव अनिल रंगनाथ डोळस. मी राहणार राहता येथील आहे. तर माझ्या मुलीचा आजारपण फार मोठं होतं. दवाखान्यात नेलं तरी पण ते फरक पडत नव्हता. त्याच टेन्शनमध्ये मी इकडे तिकडे फोन लावून जोंधळे यांनी आम्हाला श्री औरंगपूर येथील श्री स्वामी समर्थ सेवेकरी तेलोले सरांचा पत्ता दिला. आम्ही तेलोले सरांकडे आलो. तेलोले सरांकडे येऊन आम्ही तिला दाखवलं. तिचे आजार म्हणजे तिला उभा राहत येत नव्हतं आणि फार डाऊन परिस्थिती होती. फार आज तिला उभा पण नाही आणि पूर्ण गांगरून गेलेली होती. तिथे हातपाय जड पडणे. आम्हाला सरांनी एक 27 नक्षत्राची आंघोळ करायला लावली. सर म्हटले की ह्यामध्ये घरी जाऊन तिला आंघोळ घाला, काय वाटतं मला सांग. आम्ही घरी गेल्यानंतर तिला आंघोळ घातली. तिच्यामध्ये 50 ते 60% लगेच फरक पडला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी बघता तिला 70 ते 80% पूर्ण फरक पडलेला आहे आणि ती आता पूर्ण फ्रेश झालेली आहे. तर हा अनुभव श्री तेलोरे सरांचा आणि श्री स्वामी समर्थांचा फार मोठा अनुभव आला आहे आम्हाला. आणि महाराजांनी आम्हाला ह्या संकटातून जे शक्य नव्हतं ते शक्य झालं आहे, केवळ स्वामींच्या आणि तेलोरे सरांच्या कृपा आशीर्वादाने. हा, आणि स्वामींची इतकी मोठी शक्ती आहे की ती शक्य नव्हतं ते शक्य झालं आहे केवळ त्या स्वामींच्या कृपा आशीर्वादाने आणि तेलोरे सरांच्या पूर्ण मार्गदर्शनामुळे.
तुमच्याही अशाच काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक, सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती मार्गदर्शन आमचे तळे सर करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.